तर एवढा का त्रास द्यायला सर तू? काम करायचे का नाही करायचे ते तरी सांग मला.
हे बघा मालक, आपल्याला आता सध्या काही कामाची गरज नाही.
का बरं?
आता मी 12वी पास, माझा भाऊ पण 12वी पास. हा, दोघाला बी 8-8 हजार, 16,000 महिना सुरू झाला. आणि पुन्हा राशन फुकट नाही.
अरे पण हे कसं चालायचं मग? काम करायचं?
ते चालू आता काय पैसा एवढ्याला काय, काम कशामुळे करायचंय? पैशामुळे. पैसा यायला ना, सरकार द्यायला ना आमचं.
सरकार द्यायला, ही मी मान्य करतो. सरकारनं दिलं बी तुला 8-8 16,000. 16,000 झाले, माझ्यापाशी तुला 10-12 हजार पगार आहे का नाही?
आहे हो, मग 16,000 आले तर ते.
म्हणजे काम करायची वृत्तीच नाही तुझी.
काम करायची गरजच नाही आता.
खायला प्यायला लागणार.
हा, ते राशन आले ना फुकट.
फुकट राशन बी?
हा.
खायला डोक्याला ताणच आहे की. बरं, समज आता तुला एवढं बी झालं, एवढं झाल्याच्या नंतर माझ्याकडून 2 रुपये आलेत का नाही तुला?
यायले तो, मात्र बघा ना, याच्यापेक्षा किती जास्त आले, 16,000 आले ना.
म्हणजे मी काम सांगून सुद्धा कमी आले, शासनानं न काम सांगता जास्त आले, असं म्हणायचं का तुला?
हा.
नाही रे, पण हे बघ, फुकटचं जास्त दिवस टिकत नाही, एवढं लक्षात ठेव. फुकटचं किती दिवस पुरणार आहे तुला?
समजा फुकटचं सरकारच झालंय ना आता.
बर, तू जर अंग मेहनत नाही केलास तर एका दिवशी अटॅक येऊन मरून जाशील. काय करायचं? हा, झाली का नाही तुझी बोलती बंद? अरे, हे तुला सांगतो, कष्ट कर. कष्ट केल्या तुला आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. आणि फुकटचं किती बी येऊ दे, तुला कधीच पुरणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू आता तुला फुकटचे पैसे आले, तू सुपारी खाणार, दारू पिणार, सगळं काय करणार फुकटच्या पैसे. आणि जर ती अंग मेहनतीचे तुझे पैसे असते तर तू असं केलं असतं का? तुला सकाळपासून सांगतोय, साड्या लाव बाबा, हे लाव. डायरेक्ट तू मला म्हणतोस की मला मालक काम करायचं नाही. 8,000, 8,000ने तुझं जर होत असेल तर तू निघू शकतो. फुकट, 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 सगळं काही फुकट घेऊ नका. फुकट जर घेतलात तर तुम्हाला काय होणार आहे माहिती आहे? आपल्या शरीर प्रकृती व्यवस्थित राहणार नाही, दारू पिणार, गांजा पिणार, सगळं काय पिणार आणि एक दिवस तुमचं जीवन उद्ध्वस्त होणार. एक लक्षात ठेवा की स्वतः कष्ट करा आणि कमवा.